Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आज माझ्या मावशीची ॲनिव्हर्सरी आहे, 25th anniversary. त्याच्यासाठीच आम्ही नांदेडला आलो आणि एवढं छान रिसॉर्ट आहे की मतलब एकदम मस्त विला असा आहे. इट्स हाय, खूप छान आहे. तुम्हाला मी दाखवते, चला. तर तुम्हाला असा एक क्विक टूर देते मी पटकन. तर चला आतमध्ये जाऊया.
आणि हे बघा, गेल्याबरोबर आपल्याला खूप मोठं असं लिव्हिंग रूम दिसतं आणि त्यामध्ये dining tables, TV and all सगळं सगळं आहे.
हे बघा.
आणि प्रत्येक रूममध्ये आणि एकूण 4 रूम्स होत्या आणि प्रत्येक रूमला असं खाली एक बेड आणि चिल्ड्रनसाठी वर एक बेड होता.
हो, असू देत, राहू दे.
आणि हे बघा, पूलचा व्ह्यू तर खूपच भारी होता.
तर पार्टी वगैरे स्टार्ट होणार. मला नको रे कॅपकट वगैरे काही. तर पार्टी स्टार्ट व्हायला खूप गोंधळ आहे, स्टार्ट व्हायला टाइम आहे. तर आम्ही असं चिल करत बसलो इथे.
आणि या मावशीची आणि काकाची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यांच्यासाठीच आम्ही इकडं आलो आहोत.
आणि नव्या, खूप मिस केलं तुला मी. खूप दिवसानंतर भेटत आहे, म्हणजे 2-3 महिने झाले.
ते बघ, ते काय करते ते बी दाखव.
सगळे व्लॉगर झाले. तुम्हाला अजून एक छोटी व्लॉगर दाखवते. आम्मू, माझ्या मामाची मुलगी, <laughs> तुम्हाला माहीतच. आणि हा समर्थ, माझ्या भैयाचा मुलगा आहे. बाय the मी तुम्हाला फुल लुक दाखवते, एक मिनिट. आणि गाईज, हा माझा फुल लुक आहे. एक मिनिट. आणि आज माझा मेकअप पण मस्तपैकी झालाय. तुम्हाला माझा लुक कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. हो, चल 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 ग दीदी, ये सायली येईल, येऊ दे. नाही ग.
चप्पल काढून काय असं आपल्याला काम दिले शूटला.
ठीक आहे, चला करूया पटकन, थोडंसं काम आहे बाकी.
सो काय करायचं सांगा लवकर.
हे जे पेटल्स आहे इथं टाकायचे वाटतं.
हा, लाईनीनं ए दीदी, कसं टाकायचं?
दीदीला विचार, मला नाही माहिती.
लाईनीनं टाकायचं का म्हणजे?
थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं आपण.
हो, ए भूक लागली यार, खाऊन काय.
बाकीचे येऊन बसले. भूक लागली. पाणीपुरी आहे का काऊ?
मला बी नाही माहित.
तिथपर्यंत. हां.
हे बघ ऐक, ए बघ असं.
भाई, आम्ही सगळं इथं कंप्लीट केलंय आणि नव्या ते थोडंसं बाकीचं करत आहे आणि तिकडे आम्हाला सोडून फोटो काढत, आम्हाला सोडून फोटोशूट चालू आहे. किती कमाल आहे, तुम्हाला दाखवते. थोडी स्माइल दे.
टॅप केलं चेहऱ्यावर हो.
खूप
खूप जास्त गरमी आहे गाईज नांदेडमध्ये. कुठल्याही सीझन मध्ये या, गरमी. ए थांब, आमच्या दोघी.
नांदेडमध्ये गरमी असते आणि उन्हाळ्यामध्ये तर का ते राहिलेलं ते
झाला ना, तेव्हाच झालं. मला वाटलं फोटो काढायला.
सगळे एकमेकांचे फोटो काढायचे आणि माझं एक पण कोणी काढत नाहीये. लहान आहे म्हणून मला तसं करायचं सगळेजण.
ते नाही, ते नाही, ते छोटा आहे.
एनिवेज,
हा ही.
चला, कार्यक्रम स्टार्ट होत आहे कारण माईक चेक झाले. जाऊ आपण, जाऊया जाऊया. आणि आम्ही असे व्लॉग बनवायलो तर तिकडे जे बसलेले आहेत, तिकडे बसलेले सगळे आमच्याकडे असे बघायला, अरे भाई, हे काय करत, कोणाशी बोलत आहेत? कंटिन्युअसली चालू आहे. ए चला,
चला तिकडे बसूया. मागच जागा भेट, मागच जागा भेटते आपल्याला.
लाईट्स नाही आहेत का इकडे?
छान येतोय ना, बघ ना, बघ हे बघ.
नाही ग, तसे तसे लाईट, वॉर्म लाईट रील काढायला.
रील बनवूयात का आपण सगळे?
तिच्या आईसारखीच आहे सेम, है ना?
किती छान आहे.
मी देणार नाही. अरे 2 मिनिटं दे.
हे कार्यक्रम स्टार्ट झाला आहे. दाजी बोलवत आहेत आम्हाला तिकडे, चला.
आपण या कार्यक्रमाला, या प्रोग्रामला
ए दिव्या, फोन आला.
पहिल्यांदा स्टार्टर भेटलंय आम्हाला, पनीर कुरकुरा.
तर मला कसं आहे, मुद्दाहून हळू बोलावं लागतंय, कारण सिट्टी वाजण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे एकदा सगळ्यांनी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत स्वतःसाठी एकदा. वा. राहणार त्यांच्याकडून मी 500-500 रुपये घेणार आहे. चला, सगळेजण उभे राहिले का? बरं, ज्या आजी ज्यांना उभं नाही राहता येत आहे त्या बसल्या तरी चालतील. कोई बात नाही दादीजी, कोई बात नाही. हा, चालेल. ओके, आता एकदा सगळ्यांनी काय करायचंय, थोडा
सेलिब्रेशन तर खूप मस्त झालं आहे आणि आता केक कटिंगचा टाईम आहे, तर चला आपण केक कट करून घेऊया.
क्या बात है! चला, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला, आता आपण डिनर करून घेऊयात. आणि डिनरमध्ये तर खूप खूप व्हरायटी आहेत, तर मला राहावंच वाटलं नाही म्हणून मी चला जेवून घेऊया म्हटलं. आणि सगळे पण सोबतच आहेत, आम्ही सोबत बसून जेवणार आहोत. तर माझी प्लेट अशी काही दिसत आहे आणि त्यामध्ये आहे पनीरची सब्जी, नंतर ती कुठली सब्जी होती मला माहीतच नाही, नंतर भात होतं, वरण होता, एक स्वीटमध्ये होतं केक अल्सो आणि जिलेबी. सगळे मस्तपैकी आम्ही बसून जेवत आहोत इथे. गाईज, हा तर फक्त पार्ट 1 आहे, याच्या पुढचं मी पार्ट 2मध्ये अपलोड करेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe my channel. Thank you for watching. Bye.